व्हॅलेंटाईन डे मित्रांनो, काल एक मी व्हिडिओ केला, थोडासा निगेटिव्ह व्हिडिओ कालचा, पण आज एक सकारात्मक व्हिडिओ, कारण काल एका वेगळ्या पद्धतीने याच युवा पिढीने एक व्हॅलेंटाईन डे साजरा केलेली बातमी समजली. 1000 विद्यार्थी, 1000 युवक आणि युवती, जवळपास 1000, म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात एकत्रित येऊन एका संस्थेच्या माध्यमातून पुण्यासारख्या या मोठ्या शहरात मुठा नदीचा परिसर सगळा त्यांनी स्वच्छ केला. It's very very remarkable work done by all the youth. म्हणून या सर्व युवा ग्रुपला आणि ज्या संस्थांनी त्यांना बूस्टिंग दिलं, पाठिंबा दिला, ज्यांनी आयोजन केलं, अशा या घटकांचा, प्रत्येक व्यक्तीचा मनपूर्वक मी सन्मान करतो, त्यांना मनपूर्वक कडक सॅल्यूट करतो. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी असा उपक्रम राबवणं ही एक येत्या नवीन काळाची नांदी आहे असंच मी तरी मानतो. स्वच्छ भारत अभियान सगळीकडे चालू आहे, तथापि लोकांची कुठेही कचरा टाकण्याची प्रवृत्ती ही काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये. म्हणजे ज्याला त्याला असं वाटतं की आपलं घर स्वच्छ झालं, कचरा बाहेर फेकून दिला की सगळं संपलं, ही अशी घाणेरडी प्रवृत्ती वाढत चालली आहे. त्यातून प्रशासनाने एक निर्णय घेतलाय की रस्तोरस्ती ज्या कचरा कुंड्या होत्या त्या काढून टाकण्याचा निर्णय आणि मग दारोदार घंटागाड्या पाठवण्याचा निर्णय. आता या निर्णयाला सुद्धा दोन बाजू आहेत, या नाण्याला दोन बाजू आहेत. कधी वाटतं की हा निर्णय खूप चांगला आहे आणि कधी कधी वाटतं की अरे हा निर्णय चुकला आहे. नक्की काय गवसले प्रशासनाला? पूर्वीच्या कचरा गाडीवरती 2 मजूर, एक ड्रायव्हर, म्हणजे 3 कुटुंब जगायची, त्यांना रोजगार मिळायचा. आज घंटागाड्या येत आहेत, कोणीतरी एक कॉन्ट्रॅक्टर गब्बर होतोय, पैसा कदाचित कुठल्या तरी पांढऱ्या बगळ्याचा असू शकतो, किंवा कोणीतरी अमाप संपत्ती 2 नंबरची कमवलेला व्यक्ती इतर कोणाच्या तरी नावे तो बिझनेस थाटतो, हेही आपल्याला सर्वांना माहिती आहे.
काही रस्त्याला जाताना, अर्थात आता पुण्यातलं एक मी तुम्हाला छोटंसं उदाहरण देईन. सिंहगडचा जो रस्ता आहे, सिंहगड किल्ल्याकडे जाणारा रस्ता, खडकवासला ओलांडल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा कडेला अक्षरशः कॅरी बॅग्स भरून भरून कचरा टाकलेला आढळतो. म्हणजे तुम्ही जर कारमध्ये असाल तर जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर कार जाईपर्यंत तुम्हाला असे गठ्ठे दिसतात. वाईट वाटतं ते पाहिल्यावर. आज सिंहगडला जाणाऱ्या लोकांची संख्या काही कमी नाही आहे. दर शनिवार रविवार जाणारी पण खूप मंडळी आहेत. काही जण तिथे प्रस्थारोहणाचं प्रशिक्षण घ्यायला जातात, काही जण फिरायला म्हणून जातात. म्हणजेच जे काही लोक सिंहगडच्या आशेनी अपेक्षेने त्या रस्त्यावरनं प्रवास करत असतात त्यांना या कचऱ्याची दुर्गंधी घेत हा 2 ते 2.5 किलोमीटरचा पॅच पार करावा लागतो. मग आता हा कचरा टाकला जातो, तो कॉर्पोरेशनचा एरिया असो किंवा मग तिकडचा ग्रामपंचायतीचा कुठला एरिया असो. एक्झॅक्टली आता मी त्या बाबतीत काही संशोधन केलं नाही आहे, जाता जाता माझ्या लक्षात आलं म्हणून हे मी तुम्हाला सांगतोय की मोठा परिसर साफ करणं मनावर घेतलं त्या सगळ्या युवकांना मी लाख लाख वेळा अभिनंदन करीन ते याचसाठी, कारण आपल्याला अशा आउटस्कर्टमध्ये अशी कचरा टाकण्याची प्रवृत्ती बळावलेली दिसते तेव्हा आपसुकच वाटून जातं की अरे नाही, कचरा कुंड्या कुठेतरी प्रत्येक गावोगावी असल्याच पाहिजेत. ज्या ज्या लोकेशनला पूर्वी होत्या तशी ही कचराकुंडीची पद्धत पुन्हा चालू व्हायला हरकत नाही असं मनोमन वाटतं. फार तर आपल्याला असं करता येईल की कोरडा कचरा फक्त कचराकुंडीत टाकायचा आणि ओल्या कचऱ्यासाठी जी काही आत्ताची पद्धत आहे त्याच पद्धतीने सोसायटी टू सोसायटी, मोहल्ला टू मोहल्ला तुमची कॉर्पोरेशननी नेमलेले कॉन्ट्रॅक्टरची माणसं येऊन कचरा घेऊन जातील, असंही करता येऊ शकतं. किंवा पहिली पद्धती पुन्हा सुरू केली आणि हे कॉन्ट्रॅक्टर्स वगैरे मधली माणसं जी गब्बर होतात ते वजा करून अनएम्प्लॉयमेंट जी आहे आज समाजामध्ये ती बेकारी कमी करण्यासाठी आज ग्रॅज्युएट शिकलाय पण कमी मार्क आहेत अशा माणसालासुद्धा कनिष्ठ दर्जाची कामं करावी लागतात, ही वस्तुस्थिती आहे. लोक काम करायला तयार आहेत पण प्रशासनाने एम्प्लॉयमेंट बंद, प्रायव्हेटायझेशन या नावाखाली खूप मोठे हाल सुरू केलेत असंही मला नमूद करावंसं वाटतं.
वेगळे वेगळे अभियान प्रशासन राबवत आहे, त्याविषयी नक्कीच आनंद आहे, अभिनंदनही करतो मी सगळ्या अशा लोकांचं, निर्णय क्षमता असलेल्या लोकांचं. परंतु दुसरी एक बाब अधोरेखित करण्यासारखी, जेव्हा युवा पिढी अशी पुढे येऊन एखाद्या नदीचा परिसर हजारो युवक एकत्र येऊन साफ करण्याचं ठरवते, तेव्हा दरवर्षी हे असंच घडेल असं गृहीत धरून बाकी सगळ्यांनी काही स्वभाव बदलायचेच नाहीत का? कचरा टाकणं बंद करणं हे प्रत्येक नागरिकाच्या हातात आहे ना. जाता जाता अनेक पाणवठ्याला आपण पाहतो, मोटारसायकल लावली जाते, घरातल्या निर्माल्याची पिशवी खाली दिसणाऱ्या पाणवठ्यामध्ये सरळ रिकामी केली जाते. एखाद्या पुलावर तुम्ही जाताना ही दृश्य अनेक वेळा दिसतात. मग त्या पुलावर, त्या रस्त्यावर CCTV असला तरीही निर्ढावलेली माणसं काही बदलायला तयार नाही आहेत. अक्षरशः एका शहरामध्ये एक तलाव आहे, त्याच्या बाहेर बोर्ड लिहिला आहे, येथे निर्माल्य टाकण्यास बंदी आहे, टाकल्यास सक्त कारवाई केली जाईल. अक्षरशः त्या जिथे पेंटिंग केलं भिंतीला, त्या भिंतीला चिटकूनच 3-3.5 फुटी भिंत आहे, निर्माल्याची पिशवी त्या भिंतीवरनं रिकामी केली जाते बिंदास्त. आणि त्या तलावाच्या कडेने CCTV कॅमेरेसुद्धा आहेत. पण ऐकिवात माझ्या काहीच नाही की कधी कोणावर काही कारवाई झाली. मग ही प्रशासनाचे लूपहोल म्हणायचे का त्या लोकांची दादागिरी म्हणायची, हे जनतेने ठरवलं पाहिजे. अशा घटना घडल्या नाही पाहिजेत. ज्या ज्या रस्त्यावरती अशा कॅरीबॅगच्या पिशव्या दिसतात, प्रत्येक शहराचे हे हाल आहेत. असं नाही आहे की ते पुण्यालाच आहे, नांदेडलाच आहे, लातूरलाच आहे. हे प्रत्येक शहरातली मानवी प्रवृत्ती आहे. ती प्रवृत्ती बंद व्हायला पाहिजे असं मी मनोमन विनंती करतो सगळ्या समाजाला. कारण स्वच्छ भारत अभियान जरी देशाने अनाऊन्स केलेलं असलं, जरी ती तुम्हाला प्रशासनिक जबाबदारी वाटत असली, तरी एक नागरिक, एक सुज्ञ नागरिक, एक देशप्रेमी नागरिक म्हणून कोणालाही कुठेही कचरा करण्याचा अधिकार कधीही मिळत नसतो. आणि मग प्रत्येकाने असं जागरूक जर राहिलं, टाकणाऱ्यांना पण जर थोडंसं हटकता आलं तर नक्की हटका, अर्थात चांगल्या शब्दात. आणि तेही अर्थात मी असं म्हणत नाही की किसी कोयता गँग के साथ पंगा ले लो, कोई ज़रूरत नहीं. ज़िंदगी सबसे प्यारी चीज़ है, सबसे अनमोल चीज़ है. पण जिथे एखादा सुज्ञ माणूससुद्धा असं चुकवत असेल, त्याला तितक्याच सुज्ञ शब्दात तुम्ही विनंती करू शकता की बाबा असं नका करू, घरामध्ये साठवा, कचरा गाडी येईल तेव्हा त्यांच्या ताब्यात द्या कचरा, अशी आपण विनंती नक्की करू शकतो.
मित्रांनो, एक आगळा वेगळा व्हॅलेंटाईन डे साजरा केलेलं हे पुणे शहर. आज पुण्यातले हजार युवक मुठा नदीचा परिसर स्वच्छ करत होते. अक्षरशः खांद्यावर पोतं घेऊन मिळेल तो कचरा त्यात गोळा करून त्यांनी नंतर त्या डम्पिंग ग्राउंडला सगळा शिफ्ट केला. अतिशय स्पृहणीय काम. म्हणजे या कामाचं शब्दात कौतुक नाहीच करतायत, शब्दांच्या पलीकडचं काम. पुन्हा एकदा या सगळ्या ग्रुपला, त्या त्या संस्थांना कवी प्रवी शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट. डेफिनेटली काल मी व्हॅलेंटाईन डेच्या बाबतीत युवा पिढीबद्दल थोडासा निगेटिव्ह बोललो होतो, कारण ते पण दृश्य दिसतंय. पण याच नाण्याची ही दुसरी बाजू आज पाहिल्यानंतर छान वाटलं मनाला, प्रसन्नता लाभली आणि असं वाटतं की दर महिन्यात अशा पद्धतीने व्हॅलेंटाईन डे वेगळ्या वेगळ्या एरियात करणारे ग्रुप्स जर तयार झाले तर अजूनच आपल्याला स्वच्छ शहरं दिसतील नक्कीच. चला, आशा करूयात काहीतरी सकारात्मक बदल प्रत्येक शहरात घडत जातील आणि ज्या काही प्रशासकीय त्रुटी वाटत असतील प्रशासनाला, तर त्यांनीसुद्धा पुन्हा कचरा कुंड्या कशी चालू करता येतील का, त्याचा सकारात्मक काही बदल समाजामध्ये घडेल का, किंवा काही सोयीसुविधा व्यवस्थित होतील का, सोसायट्या वाढत चाललेल्या आहेत, अशा सर्व नागरिकांची काही नक्की सोय होऊ शकते का? आज पाण्याच्या पाईपलाईनवरती कचऱ्याचे ढीग साठवून ती पाण्याची पाईपलाईन कुठेतरी गंजलेली असते, त्या कचऱ्यातनं जे काही दूषित घटक आहेत ते त्या पाईपलाईनमध्ये जाऊ शकतात आणि तिथून दूषित पाण्याचा तुम्हाला पुरवठा होऊन रोगराई वाढू शकते, हॉस्पिटलची बिलं वाढू शकतात. म्हणजे हा कचरा जो टाकायचा आहे तो कुठे टाकायचा, किती साठला पाहिजे, कोणी साफ करायचा, याच्यामध्ये कुठेतरी सुसूत्रता आलीच पाहिजे, कारण याचे दुष्परिणाम खूप मोठे आहेत. आज बऱ्याचशा शहरामध्ये आपण ती भोगतोय. दूषित पाण्यामुळं GSB सारखा आजार फोफावला आहे. आज पेशंटला ॲडमिट केल्यानंतर त्याची फुफ्फुसं निकामी व्हायला लागतात, व्हेंटिलेटर लावावा लागतो. आज व्हेंटिलेटरचं एक दिवसाचं भाडं तुमच्या आमच्यासारख्या सामान्यांना नक्कीच परवडणारंसुद्धा नाही आहे. म्हणजे अक्षरशः एखादा व्यक्ती कुटुंबातला आजारी पडला तर तुमचं लाखो रुपयाचं बिल येऊ शकतं. मेडिक्लेमच्या बाबतीत जागरूकता नसेल तर मात्र तुम्हाला याची सगळी गोळा करावे लागतात. अर्थातच तुमचा ग्राफ खाली खाली यायला लागतो. परिणाम दुष्परिणाम या सगळ्या गोष्टींचा विचार जर केला तर आपण प्रत्येक नागरिकाने थोडंसं सुज्ञपणे वागणं हाच ह्याच्यावर एक जालीम इलाज आहे असं मला तरी वाटतं.
सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून, अरे मेरा घर साफ करके मैं कचरा बाहर डाल रहा हूँ, इसमें मेरा क्या है, बस अपना अपना घर साफ हो गया ना, ही जी प्रवृत्ती आहे ना, ही प्रवृत्ती पूर्णपणे ठेचून टाकली पाहिजे, असंच मी मत व्यक्त करतो. या व्हिडिओमध्ये इथंच पुन्हा थांबतो आणि पुन्हा जाण्याच्या आधी परत एकदा त्या सर्व युवा लोकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्या त्या संस्थांनी ज्यांनी हे आयोजन केलं, ज्यांनी सपोर्ट केला, ज्या लोकांच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आपण ही युवा शक्ती अशा पद्धतीने वापरू शकतो, त्या सर्व आयोजकांनासुद्धा कवी प्रवी शो यूट्यूब चॅनलचा, या प्रवीचा कडक सॅल्यूट. जय हिंद, जय भारत.